आषाढी एकादशी व्रतकथा. एकेवेळी भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा संवाद होत होता. युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे मधुसूदन, तुम्ही मला ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी निर्जला एकादशी विषयी सांगितले आहे. आता मला आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी याविषयी जाणून घ्यायचे आहे. भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे राजन, आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. या एकादशीमध्ये मोठ्यात मोठे पापसुद्धा नष्ट करण्याची क्षमता आहे. योगिनी एकादशीच्या व्रतकथेनुसार अलकापुरीचे राजा कुबेर देवतांचे कोषाध्यक्ष होते. ते भगवान शिव यांचे परमभक्त होते. त्यांच्या नगरामध्ये हेमामाली नावाचा एक सेवक राहत असे. तो दररोज मानसरोवरातून एक विशेष फूल घेऊन येत असे आणि भोलेनाथांची पूजा करण्यासाठी कुबेराला देत असे. हेमामाली निष्ठेने त्याच्या मालकाची सेवा करत असे. कुबेर सुद्धा त्याच्यावर खूप प्रसन्न राहत असे. या सेवकाची पत्नी खूप सुंदर होती, जिचं नाव विशालाक्षी होते. एक दिवस सकाळी तो मानसरोवरातून फूल घेऊन आला, पण सरळ त्याच्या मालक कुबेर यांच्याकडे जाण्याऐवजी तो त्याच्या पत्नीकडे गेला. घरी आल्यानंतर त्याला वेळेचे भान राहिले नाही. तर दुसरीकडे कुबेर भोलेनाथांच्या पूजेसाठी फुलांची वाट पाहत होते. वाट पाहता पाहता 6 तास निघून गेले. फुलाशिवाय पूजा करू शकत नसल्यामुळे कुबेर क्रोधित झाले आणि त्या क्षणी राजा कुबेरने सैनिकांना हेमामालीचा शोध लावण्यास सांगितले. हेमामालीच्या घरी जाऊन शिपायांनी पाहिले, हेमामाली घरी बसलेला आहे. सैनिकांनी लगेच जाऊन ही गोष्ट कुबेराला सांगितली. ते ऐकून कुबेराला खूप राग आला. दुसरीकडे जेव्हा हेमामालीला आठवले फूल द्यायचे आहे, तेव्हा तो त्याच्या चुकीचे प्रायश्चित्त करण्यासाठी राजा कुबेरकडे गेला. तो भीतीने थरथर कापत होता. हात जोडून तो कुबेरसमोर उभा राहिला आणि क्षमा मागू लागला. पण कुबेर क्रोधात म्हणाले, हे मूर्ख, तू महापापी आहे. आज तू माझे आराध्य देव भोलेनाथ यांच्याप्रती अपराध केला आहे. त्यामुळे मी तुला शाप देतो की या क्षणी तुझे संपूर्ण शरीर कोडाने ग्रस्त होईल. तू पृथ्वीवर तुझ्या कर्माची फळं भोग आणि तुझ्या पत्नीपासून नेहमीसाठी दूर जा. कुबेरच्या शापामुळे त्या क्षणी हेमामालीचे शरीर कोडाने ग्रस्त झाले आणि तो पृथ्वीवर जाऊन पडला. तहान भुकेने व्याकुळ होऊन तो जंगलात फिरू लागला. खूप वर्ष तो हे त्रास भोगत राहिला. पण भोलेनाथांच्या पूजेमध्ये मदत करण्याच्या कारणामुळे त्याची चेतना शुद्ध आणि सात्विक बनून राहिली. एक दिवस तो एका पर्वतावर जाऊन पोहोचला, जिथे ऋषी मार्कंडेय तपश्चर्या करत होते. ऋषींना पाहून हेमामालीने त्यांना प्रणाम केला. ऋषींनी त्याला त्यांच्याजवळ बोलावले आणि विचारले, मुला, तू कोण आहे आणि अशा प्रकारे या जंगलात का भटकत आहे?
हेमामालीने त्याच्या आयुष्यातील सगळा त्रास ऋषी मार्कंडेय यांना सांगितला आणि शेवटी हात जोडून म्हणाला की हे ऋषीवर, माझे काही पूर्वकर्म होते ज्यामुळे मला तुमचे दर्शन झाले. कृपया तुम्ही मला या पापातून मुक्त होण्यासाठी मार्ग दाखवा. हेमामालीची प्रार्थना ऐकून ऋषी मार्कंडेय म्हणाले, येणाऱ्या आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये योगिनी एकादशी होईल. तुला या एकादशीचे श्रद्धापूर्वक पालन करायचे आहे, ज्याच्या प्रभावामुळे तू सगळ्या पापांमधून मुक्त होशील. हेमामालीने एकादशी करण्याचे ठरवले आणि तिथून निघून गेला. आषाढ महिन्यामध्ये त्याने योगिनी एकादशीचे श्रद्धापूर्वक आणि नियमपूर्वक पालन केले. व्रताच्या प्रभावामुळे त्याचे शरीर कोडमुक्त झाले आणि त्याचे मूळ शरीर प्राप्त करून तो त्याच्या नगरीत अलकापुरीला परत आला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे धर्मराज युधिष्ठिर, जी व्यक्ती योगिनी एकादशीचे पालन करते त्याला 88,000 ब्राह्मणांना जेवू घालण्याचे पुण्य मिळते. तो प्रत्येक प्रकारच्या पापातून मुक्त होतो आणि शेवटी आध्यात्मिक लोक प्राप्त करतो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.